तुम्ही तुमच्या वाहनांची काळजी घेताय ना? कारण आता त्यातून मोठ्या प्रमाणावर आवाज आणि धूर येत असेल तर यापुढे थेट तुमचे ड्रायव्हिंग लायसन्सच रद्द होईल. केंद्रीय सुधारित मोटर वाहन कायद्यात काय आहे ही नवीन तरतूद, जाणून घेऊयात विषय सोपाच्या माध्यमातून. या अंतर्गत काय गुन्हे आहेत? तर हवा प्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि रस्ता सुरक्षा नियमांचे उल्लंघन केल्यास आता गुन्हे दाखल होतील. पूर्वी वाहन प्रदूषणासाठी कारणीभूत वाहन चालकांना फक्त 500 रुपये इतका आर्थिक दंड होता. परंतु आता सुधारित कायद्यानुसार वाहनाने प्रदूषण करण्याचा गुन्हा पहिल्यांदा घडल्यास आणि त्यात दोषी आढळल्यास दुचाकी आणि तीन चाकीसाठी 1000 रुपये दंड आणि 3 महिने लायसन्स रद्द, तर चार चाकी आणि त्यापुढील सर्व वाहनांसाठी 2000 रुपये दंड आणि 3 महिने लायसन्स रद्द करण्यात येईल. आयुर्मान पूर्ण झालेल्या जुन्या गाड्या तसेच योग्य देखभाल दुरुस्ती नसलेल्या वाहनांमुळे रस्ते अपघात होण्याची शक्यता सर्वाधिक असते. तसेच नवीन तंत्रज्ञानाच्या अभावामुळे या गाड्यांद्वारे प्रदूषण सुद्धा जास्त प्रमाणात होते. त्यामुळेच सरकारमार्फत हे पाऊल आता उचलण्यात आले.